फॉस्फरस डिफिशियन्सीमध्ये पानाला जांभळा रंग येणे, पान छोटं होणे, पूर्ण पा पान जे आहे जांभळं होणे. पेरूसारख्या पिकामध्ये फॉस्फरस डिफिशियन्सी खूप जास्त दिसते. मक्यासारख्या पिकामध्ये सुरुवातीला मक्याची पानं जी आहेत ही पूर्णपणे जांभळ्या रंगाची दिसणे. ऊसासारखं पीक याच्यामध्ये सुद्धा फॉस्फरसची डिफिशियन्सी सुरुवातीच्या अवस्थेला जांभळ्या रंगाची पानं, जांभळ्या रंगाचं खोड, पानाच्या कडा जांभळ्या रंगाच्या असं दिसलं की फॉस्फरस डिफिशियन्सी आपल्याला दिसते. पोटॅश डिफिशियन्सी, पानाची टीप अर्धा भाग पिवळा पडणे, पान गळणे, लवकर पक्व होणे ही पोटॅशियम डिफिशियन्सी दिसते. नायट्रोजन डिफिशियन्सीमध्ये आपल्याला पानच पूर्णपणे झाडाची वाढ खुंटणे, पानं पिवळसर दिसणे ही लक्षणं आपल्याला दिसतात. झिंक डिफिशियन्सीमध्ये पानाच्या शिरा हिरव्या असणे आणि बाकी पान पिवळं असणे ह्या कमतरता आपल्याला दिसतात. आता याच्यामध्ये बघा, फेरस एक सगळ्यात जास्त डिफिशियंट होणारा न्यूट्रिएंट आहे, झिंक सगळ्यात जास्त डिफिशियंट होणारा न्यूट्रिएंट आहे, फॉस्फरस हा एक डिफिशियंट होणारा न्यूट्रिएंट आहे आणि पोटॅशियम म्हणजे झिंक, फॉस्फरस, फेरस, कॅल्शियम हे चार न्यूट्रिएंट आहेत की ज्याची डिफिशियन्सी लगेच आपल्याला भरता येत नाही. नायट्रोजनची डिफिशियन्सी आपल्याला लगेच भरता येईल. अशा रंगाचं जर पान असेल तर झिंकची डिफिशियन्सी आहे, अशा रंगाचं पान असेल फेरसची डिफिशियन्सी आहे, जांभळ्या रंगाचं पान असेल, मका लावणाऱ्या शेतकऱ्यांना रब्बीत तर खूप जास्त प्रमाणात दिसतं पण खरीप हंगामात पण दिसतं, फॉस्फरसची डिफिशियन्सी आहे, पोटॅशियमची डिफिशियन्सी आहे, तर आपल्याला लक्षात येईल.